HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
नितीन पवार हा ग्रामीण भागातला सर्वसामान्य कुटुंबातला एक युवक होता. एम पी सी एल कंपनीमध्ये काम करत होता. त्याची त्या ठिकाणी शॉक लागून त्याला त्याचे दोन हात गमवावे लागले. तो अनेक ठिकाणी त्यांनी चकरा मारत अनेक संघर्ष केला, परंतु त्याला न्याय काही मिळाला नव्हता. जेव्हा आपल्याकडे आला, आपण त्याचा सगळा जी परिस्थिती होती, अडचणी होत्या, त्या जाणून घेतल्या.
देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या ह्या जीवाची आग लागू दे तुझ्या उरी.
आणि आपण संबंधित एम पी सी एल कंपनीला वारंवार विनंती केली. त्याच्यानंतर मोर्चाच्या माध्यमातून त्यांच्या मागे लागलो, त्यांच्या बऱ्याच त्रुट्या शोधून काढल्यात.
हे देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या ह्या जीवाची आग लागू दे तुझ्या उरी.
बंडू काका तुम आगे बढ़ो. नितीन दादाला न्याय, नितीन दादाला न्याय.
ले मशाल चल पड़े हैं लोग मेरे गांव के, ले मशाल चल पड़े हैं लोग मेरे गांव के. अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के, अब अंधेरा जीत लेंगे लोग मेरे गांव के.
परंतु येणाऱ्या काळामध्ये जर तुमच्यामध्ये सुधारणा झाल्या नाही तर मी सगळे अधिकारी बांधवांच्या समोर या ठिकाणी सांगतो की याच रणरागिणींना घेऊन हे गेट बंद केल्याशिवाय राहणार नाही. शासनाचे परिपत्रक आहे, एखाद्याला तुम्ही पोलवर चढवतात, लाईनमनचं काम देतात, त्या लाईनमनाची नियुक्ती करत असताना तो किमान I T I झाले, I T I electric झालेला असावा, तो D C electric diploma electric झालेला असावा किंवा दोन वर्षाचा एखादा इलेक्ट्रिशियनचा कोर्स झालेला असावा. आणि त्यावेळेला आणि विशेष म्हणजे त्याला इलेक्ट्रिशियनचा दोन वर्षाचा अप्रेंटिसशिपचा अनुभव असावा. मग तुम्ही भडव्यांनी या माझ्या भावाला इलेक्ट्रिशियनचा डिप्लोमा नसताना, प्रमाणपत्र नसताना, त्याला अप्रेंटिसशिपचा अनुभव नसताना तुम्ही हेल्पर म्हणून त्याची नियुक्ती केली, भरती केली आणि तुम्ही भडव्यांनी त्याची शैक्षणिक पात्रता नसताना, त्याची या लाईन जोडण्याची लायकी नसताना त्याला इलेव्हन केव्हीच्या लाईनवर चढवलाच कस काय? हा तुमचा पहिला मोठा गंभीर आणि फौजदारी गुन्हा आहे.
आणि त्यांना त्या निराधार परिवाराला आणि वाऱ्यावर सोडलेल्या नितीन पवारला जवळपास आजचे साडे आजचे दहा लाख रुपये आणि मागचा साडेचार पाच लाखाचा चेक, म्हणजे असे जवळपास त्याला आज पंधरा लाख रुपये मिळालेले आहेत. या पंधरा लाखामुळे निश्चितच नितीन पवारच्या कुटुंबाला मोठा आधार मिळालेला आहे. तो स्वतःचा काहीतरी उद्योग टाकेल. आणि विशेष सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याला दर महिन्याला साडेबारा हजार रुपये पेन्शन मिळाली, हे एक मोठं समाधानाची बाब आहे.
खरा आला आला देव खरा आला, सन्माने पूजिला भक्ती, सन्माने पूजिला भक्ती, सन्माने पूजिला.
म्हणून या परिवाराला एक जॉब सॅटिस्फॅक्शन असतं. स्वतःने एखादं काम हातात घेतलं, एखादं आंदोलन हाती घेतलं आणि ते जेव्हा फलित प्राप्त होतं आणि यशस्वी होतं त्यावेळेला एक आनंद असतो. आम्हा सगळ्या बारा बलुतेदार मित्रमंडळाला त्याचा आनंद आहे.
अनेक वर्षापासून काम करत होतो एम एस सी बीला, तर माझे आक्सा घडला, तर मी दोन वर्षापासून मला काही न्याय भेटत नव्हता. तेवढं आपलं स्वप्नील भाऊ होते मानक्याचे, स्वप्नील भाऊंनी मला काकां त्यांच्याकडे पोच केलं. मग काकांनी बंडू काकांनी मला खूप, मी अनेकाकडे गेलो तर कोणी मला न्याय दिलेला नाही. मला असं दोन अडीच वर्षापासून वाऱ्यावरती सोडलं होतं, तर पण बंडू काकांनी पूर्ण पूर्ण ताकद लावून मला न्याय मिळवून दिला.
देव खरा आला आला, देव खरा आला, सन्माने पूजिला भक्ती, सन्माने पूजिला, भक्ती सन्माने पूजिला. भोजनाच्या पंगती उठती, भोजनाच्या पंगती उठती.
या मंडळामध्ये मानक्याचे स्वप्नील देवरे यांनी हा विषय आणलेला होता. साजवालचे फौजी सतीश आप्पा यांनी आणलेला होता. या सगळ्यांच्या पाठपुरावामुळे आणि सन्मान्य सुनीलजी गायकवाड असतील, गुलाबजी पगारे असतील, बंटी कोते असतील, भरत लाडके असतील, माझ्याबरोबरचे समाधान ठोंबरे असतील, या सगळ्या मंडळीने या आंदोलनामध्ये सहभाग घेतला, पाठपुरावा केला. त्यामुळेच हे सगळं न्याय नितीन पवारला मिळाला. एक आत्मिक समाधान आहे, जॉब सॅटिस्फॅक्शन आहे, असंच मी या म्हणेल आणि त्या परिवाराला आधार मिळाला. मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला तुमच्याशी बोलायचं आहे, मला तुमच्याशी बोलायचं आहे. माझ्या मालेगावच्या जनतेला, हितचिंतकांना बंडू काका बच्चावचा सप्रेम नमस्कार आणि रामराम. मला तुमच्याशी बोलायचं आहे. ती वेळ आता आलेली आहे. मधल्या काही काळात बरंच पाणी पुला खालून वाहून गेले आहे. तुम्ही संभ्रमात राहू नका. बाहेर काय ऐकू येतंय, काय पेरलं जातंय याकडे लक्ष मात्र देऊ नका. आपल्या हक्काचा माणूस, मित्र या नात्याने तुम्हाला साथ घालतो. नक्की या, मोठ्या संख्येने या आणि येताना मात्र मनात पक्का निर्धार घेऊन या. भेटूया एक ऑक्टोबरला संध्याकाळी सहा वाजता.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.